सोलापुरातील सुप्रसिद्ध अशा दाजीपेठ येथील श्री व्यंकटेश्वर देवस्थानमध्ये श्री वरलक्ष्मी व्रत महात्म्य पूजन संपन्न झाले यावेळी शहरातील चार ते पाच हजार महिलांनी यात आपला सहभाग नोंदवला वरलक्ष्मी व्रत स्त्रियांना अत्यंत पवित्र असे व्रत आहे हे व्रत केल्यास सकल सौभाग्य संपन्न प्राप्त होते असे व्यंकटेश्वर देवस्थानाच्या वतीने सांगण्यात आले यावेळी श्री वरलक्ष्मी व्रतम श्री महालक्ष्मी लक्ष कुंकुम अर्चना श्री लक्ष्मी अष्टोत्तर शतनामावली कार्यक्रम संपन्न झाला मामा ఇక్కడ మీ యొక్క గోత్రాలని అలానే మీ ఇంట్లో వాళ్ళ పేర్లని అందరూ కూడా ఒకసారి మనస్సులో స్మరణ చేసుకోండి रॉयल एनफील्ड चे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स चव्हाण मोटर्स यांचे रॉयल इनफिल्ड शोरूम ओडगी रोड आसरा चौक येथे आपल्या सेवेत रुजू बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजार स्टॉक मध्ये उपलब्ध आकर्षक फायनान्स योजना घरी किंवा ऑफिस मध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोरस्टेप स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या अधिक माहिती साठी आमच्या आसरा चौकातील शोरूम भेट द्या संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर